मी डॉक्टर वासुदेव भगत आपणासमोर प्रस्तुत करीत आहे, मुझे पढ़े लिखे लोगों ने धोखा दिया असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर का म्हणाले, यासंबंधीचाच आढावा प्रस्तुत व्हिडिओमधून आपणासमोर सादर करीत आहे. 1942ला बाबासाहेब व्हाईसरॉयच्या कौन्सिलमध्ये मजूर मंत्री म्हणून नियुक्त करण्यात आले. तेव्हा अलीगड मुस्लिम विद्यापीठ आणि बनारस हिंदू विद्यापीठ या दोन्हीही विद्यापीठाला इंग्रज सरकारकडून प्रत्येकी 3-3 लाखाची मदत जाहीर करण्यात आली होती. यासंबंधीची माहिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कळाल्यानंतर त्यांनी गव्हर्नर जनरल लिनलिथगो यांची भेट घेतली आणि त्यांना अशा प्रकारे मागणी केली की या अनुदानामधून शोषित, पीडित आणि मागासवर्गीय लोकांना याचा कोणत्याही प्रकारचा विशेष लाभ होणार नाही, म्हणून त्यांच्या उन्नतीसाठी वेगळी विशेष योजना राबविण्यात यावी. लिनलिथगो यांनी बाबासाहेबांना त्यासंबंधीची योजना प्रस्तुत करण्याचे सूचित केले. लगेच बाबासाहेबांनी सांगितले की मागासवर्गीय विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी विदेशात सरकारच्या खर्चाने पाठविण्यात यावे आणि लगेचच त्या योजनेला मुहूर्त रूप देण्यात आले आणि त्या योजनेला नाव देण्यात आले कोलंबो योजना. या योजनेतील पहिली बॅच 1944ला 15 विद्यार्थ्यांची कोलंबो येथे उच्च शिक्षणासाठी पाठविण्यात आली, तर दुसरी बॅच 1946ला पाठविण्यात आली. एकूण 31 विद्यार्थी विदेशामध्ये इंग्रज सरकारच्या खर्चाने विदेशात पाठविण्यात आले. बाबासाहेबांनी केलेल्या प्रयत्नामुळे या मागास विद्यार्थ्यांना ही विदेशातील उच्च शिक्षणाची संधी प्राप्त झाली होती. या विद्यार्थ्यांमधून राजाभाऊ खोब्रागडे हे सुद्धा त्यामध्ये समाविष्ट होते, परंतु राजाभाऊ खोब्रागडे हे सरकारच्या पैशाने नव्हे तर त्यांच्या स्वतःच्या पैशाने इंग्लंड येथे कायद्याच्या शिक्षणासाठी गेलेले होते. मग या सर्व विद्यार्थ्यांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक वाजवी आणि रास्त अपेक्षा होती की या सर्व विद्यार्थ्यांनी विदेशातील शिक्षण घेऊन आल्यानंतर भारतामध्ये आपल्या चळवळीमध्ये सहभागी व्हावे, शोषित पीडितांसाठी सहाय्य करावे, मदत करावी, त्यांच्यामध्ये जागृती करावी अशी त्यांची अपेक्षा होती. परंतु या एकूण विदेशात गेलेल्या विद्यार्थ्यापैकी बहुसंख्य विद्यार्थी हे विदेशामध्येच स्थायिक झाले, तर त्यापैकी काही विद्यार्थी भारतातील विभिन्न कंपन्यामधील उच्च पदावर नोकरीमध्ये आणि आपल्या परिवारामध्ये व्यस्त राहिले, काही सरकारच्या नोकऱ्यामध्ये व्यस्त राहिले. त्यामधून केवळ बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांनी बाबासाहेबांच्या नेतृत्वात अतिशय महत्त्वपूर्ण योगदान दिल्याचे आपल्याला ऐकवीत असेल, माहीत असेल, ज्ञात असेल. यासंबंधी त्यांनी अतिशय सविस्तर कार्य केल्याचे आपल्याला माहीत आहे. याबाबतच माझे ज्येष्ठ मित्र तथा मार्गदर्शक आदरणीय प्राध्यापक प्रकाशजी जवंजाळ यांनी आंबेडकरी क्रांतीनायक बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे अशा प्रकारचा सविस्तर ग्रंथ लिहिलेला आहे. आणि याशिवाय वुके साहेब हे सुद्धा या विदेशामध्ये गेलेल्या बॅचमध्ये सहभागी होते. त्यांनी सुद्धा भारत सरकारच्या सेवेमध्ये नोकरी करून मागास जाती जमातीमध्ये जागृती करण्याचं कार्य केल्याचे लिखित स्वरूपात पुरावे उपलब्ध आहेत. तसेच SV Gaikwad यांनी सुद्धा दिल्ली येथे केंद्र सरकारच्या खात्यामध्ये नोकरी करून बाबासाहेबांची भेट घेऊन अनेक प्रसंगी शोषित पीडितांच्या उन्नतीमध्ये कार्य केलेले आहे. म्हणजेच विदेशामध्ये बाबासाहेबांच्या मार्गदर्शनातून, बाबासाहेबांच्या प्रयत्नातून गेलेल्या विद्यार्थ्यांमधून या उच्च शिक्षित सुशिक्षितामध्ये केवळ 3 विद्यार्थ्यांनी समाजासाठी कार्य केल्याचे माहिती उपलब्ध आहे. आणखी काही विद्यार्थ्यांनी प्रयत्न केलेले असू शकतात, परंतु अन्य व्यक्तींनी प्रयत्न केल्याचे आपल्याला माहीत नाही. याशिवाय बाबासाहेबांनी 1920 ते 1956 पर्यंत केलेल्या प्रयत्नामधून अनेक हजारोच्या संख्येने उच्च शिक्षित नोकरदार वर्ग तयार झालेला आहे. परंतु बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये त्यांच्या हयातीत फारच मर्यादित उच्च शिक्षित लोकांचा किंवा नागरिकांचा समावेश आहे. त्यामध्ये BC Kamble आणि अन्य व्यक्ती सुद्धा असू शकतात. परंतु उच्च शिक्षितांची जेवढी संख्या, जेवढे सहाय्य, जेवढी मदत बाबासाहेबांना अभिप्रेत होती तेवढी त्यांना मिळालेली नाही. या संबंधीचे चिंतन बाबासाहेबांनी केले आणि त्या संबंधीचीच आठवण त्यांनी 18 मार्च 1956 आग्रा येथील भाषणामध्ये व्यक्त केलेली आहे. त्यासंबंधी बाबासाहेब त्यांच्या भाषणामध्ये म्हणतात की उच्च शिक्षित लोकांचं पहिलं आणि परम कर्तव्य आहे की त्यांनी आपल्या शोषित पीडित बांधवांच्या उन्नतीसाठी झटले पाहिजे, त्यांची सेवा केली पाहिजे. परंतु या उलट जेव्हा हे उच्च शिक्षित पदाधिकारी होतात तेव्हा आपल्या समाजाकडे, आपल्या बांधवांकडे दुर्लक्ष करतात. म्हणजेच त्यांना यामधून एक प्रकारे सूचित करायचं होतं की मला उच्च शिक्षित लोकांनी धोका दिलेला आहे किंवा पढ़े लिखे लोगों ने मुझे धोका दिया है, अशा प्रकारे त्यांनी सूचित केलं. आणखी पुढे जाऊन 31 जुलै 1956ला त्यांच्या सहवासातील त्यांचे सेवक नानकचंद रत्तू यांनी त्यांच्या संबंधीची आठवण त्यांच्या ग्रंथामध्ये नमूद केलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांचे अनुभव आणि आठवणी अशा प्रकारचा तो ग्रंथ असून त्यामध्ये नानकचंद रत्तू लिहितात की अनेक दिवसापासून बाबासाहेबांना अतिशय खिन्न, दुःखी असल्याचे माझ्या निदर्शनास येत होते. मोठी हिंमत करून मी त्यांना प्रत्यक्ष विचारले की बाबासाहेब, आपण एवढे उदास, खिन्न का आहात? तेव्हा बाबासाहेब म्हणतात, अरे मी दुःखी, उदास, खिन्न का आहे हे आपणास माहीत नाही. मी दुःखी असण्याचं पहिलं कारण म्हणजे की मी ठरविलेला संकल्प, मी ठरविलेलं ध्येय मी गाठू शकलो नाही. मला या शोषित पीडितांना या सुधारित समाजाच्या बरोबर राजकीय सत्तेमध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून यांना समाविष्ट करायचं होतं, परंतु तेवढ्या उच्च पदावर तेवढ्या मोठ्या संख्येने मी यांना पोहोचू शकलो नाही, याची मला दुःख आहे, याची मला खिन्नता वाटते. त्याचबरोबर मी जे काही आतापर्यंत चळवळ चालविली, अनेक परिश्रम घेतले, याचा फायदा केवळ मुठभर सुशिक्षितांनी घेतलेला आहे. परंतु या सुशिक्षितांनी आपल्या समाजाकडे, आपल्या शोषित पीडित बांधवाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेले आहे. एक प्रकारे त्यांनी आपल्या शोषित पीडित बांधवांच्या उन्नतीसाठी उदासीनता दाखवलेली आहे. म्हणूनच बाबासाहेब पुढे असेही म्हणतात की त्यांनी त्यांच्या कृतीमधून एक प्रकारची गद्दारी प्रकट केलेली आहे आणि म्हणूनच मी याही नंतर माझ्या शोषित पीडित बांधवांसाठी कार्य करीत राहीन. परंतु मला असं लक्षात येते की माझ्या आयुष्याचे फार कमी दिवस राहिलेले आहेत आणि म्हणूनच बाबासाहेब अधिक उदास होतात, अधिक खिन्न होतात. आणि पुढे बाबासाहेब असे म्हणतात नानकचंद रत्तू यांना की रत्तू, जाऊन सांग त्या माझ्या शोषित पीडित बांधवांना की मी जो आज हा प्रगतीचा चळवळीचा रथ इथपर्यंत आणला तो तुम्ही निश्चितपणे पुढे नेण्याचा प्रयत्न करा, परंतु पुढे नेणे तुमच्याकडून शक्य झाले नाही तर कदापिही मागे जाणार नाही, या संबंधीची खबरदारी घ्या. अशा या दृष्टिकोनातून बाबासाहेबांनी असा मनोदय व्यक्त केला होता की मला सुशिक्षितांनी किंवा उच्च विद्या विभूषितांनी धोका दिलेला आहे, पढ़े लिखे लोगों ने मुझे धोका दिया है, असे विधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आग्रा येथे केलेले होते. परंतु त्याही नंतर अनेक सुशिक्षितांनी, उच्च विद्या विभूषितांनी बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये त्यांच्या मार्गदर्शनानुसार कार्य केलेले आहे, त्यांच्याही नंतर कार्य केलेले आहे. परंतु त्यांची संख्या मी पूर्वी म्हटल्याप्रमाणेच अतिशय मर्यादित आहे, अल्प आहे आणि त्यामुळेच हे प्रगती होण्याचं प्रमाण सुद्धा कमी आहे. म्हणून आज तुम्ही, आम्ही, मी, आपण सर्वांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की बाबासाहेबांच्या संदेशानुसार आपलं हे परम कर्तव्य आहे की आपण सुशिक्षितांनी आपल्या परीने, आपल्या कुवतीने, आपल्या क्षमतेने आपल्या बांधवांच्या उन्नतीसाठी आपण निश्चितपणे प्रयत्न केले पाहिजे. त्याचाच एक भाग म्हणून मी माझ्या आचार्य पदवीच्या संशोधनासाठी बाबासाहेबांच्या कार्यावर संशोधन केलं आणि केलेले संशोधन समाजापर्यंत पोहोचविण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रयत्न करीत आहे. या प्रयत्नाला आपलं सुद्धा सहकार्य अभिप्रेत आहे. आपण मला कळवावं की बाबासाहेबांच्या चळवळीवर कोणत्या विषयावर आपल्याला व्हिडिओ अभिप्रेत आहेत, आवश्यक आहेत, प्रस्तुत केले पाहिजे आणि ते व्हिडिओ मी आपणासमोर सादर करीन. आपण ते व्हिडिओ अन्य व्यक्तींना पाठवा, आपल्या साथीदारांना पाठवा, आपल्या मित्रांना पाठवा आणि बाबासाहेबांच्या विचाराची चळवळ आपण पुढे नेऊ. बाबासाहेबांच्या विचाराचे, कार्याचे, चळवळीचे अनेक पैलू आहेत. शेकडो प्रकारे बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये आपल्याला काम करता येईल हे सुद्धा तेवढं सत्य आहे. म्हणून मग आपण खारीचा वाटा म्हणून कोणत्या तरी माध्यमातून बाबासाहेबांचे विचार तथा चळवळ पुढे नेण्याचा प्रयत्न करावा, अशाच प्रकारची नम्र सूचना या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.